साधारणतः 52,000 वर्षांपूर्वी एक उल्का पृथ्वीवर जोरात आदळली. या शक्तिशाली आघातामुळे तिथे तयार झाला एक वर्तुळाकार खोलगट भाग, ज्यात पुढे पाणी जमा झालं आणि तिथे तयार झाला एक मोठं सरोवर. पण ते पाणी साधं नव्हतं, तर ते होतं अल्कलाईन वॉटर, जे चवीला खारट होतं. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्रचा भाग 41वा आणि आज मी बोलतोय बुलढाणा जिल्ह्यात असलेल्या लोणार सरोवराबद्दल. 1.8 किलोमीटर व्यासाचं आणि 150 मीटर खोल असलेलं हे महाकाय सरोवर आहे आणि त्याच्या स्पेशालिटीमुळे त्याच्या आसपास एक वेगळीच बायोडायव्हर्सिटी आपल्याला पाहायला मिळते. या परिसरात पक्ष्यांच्या 160 प्रजाती, सरपटणाऱ्या प्राण्यांच्या 46 आणि इतर बाकी प्राण्यांच्या 12 प्रजाती आहेत. काही दुर्मिळ वनस्पती आणि सूक्ष्मजीव जगात फक्त इथेच दिसून येतात. या सरोवराचं पाणी हे समुद्राच्या पाण्याच्या 10 पट जास्त खारट आहे. बेसाल्टिक खडकात आढळणारं हे जगातलं एकमेव खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. पण फक्त सायंटिफिकच नाही, तर इतिहास आणि संस्कृतीशीही या जागेचा गाढ संबंध आहे. स्कंदपुराण आणि आईन ए अकबरी यांसारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये याचा उल्लेख आहे. चालुक्य आणि हेमाडपंथी काळात बांधलेली काही शतकं जुनी असलेली मंदिरं या परिसरात आजही आहे. ही मंदिरं शिल्पकलेसाठी ओळखली जातात. काही वेळा केमिकल रिॲक्शन होऊन या तलावाचं पाणी गुलाबी रंगाचंही होतं. तर असं हे गूढ असणारं लोणार सरोवर. तुम्ही या ठिकाणी भेट दिली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.